मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्री शक्तिपीठमध्ये मी राज्य अध्यक्ष आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ गोधरन सर आणि माझ्या सावित्रीच्या लेखन माझ्या जय ज्योती जय सावित्री. मैत्रिणींनो, आम्ही एक नवीन सदर सुरू केलं आहे, ते म्हणजे थेट भेट. आपल्या समाजातील किंवा आपल्या माळी जातीतील जे काही मान्यवर लोक असतात, कर्तृत्ववान लोक असतात, त्यांच्याकडे जायचं आणि त्यांच्याशी थेट बातचीत करायची. सांगायचं तात्पर्य हेच की बऱ्याच जणांचं त्या गावापुरती, एरियापुरती कर्तृत्व माहिती माहिती असतं, पण यामुळे ती व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्राभर आपल्या त्यांचं कौतुक होऊ शकतं आणि आपल्यापर्यंतही त्यांचं कौतुक जावं ही आमची इच्छा. तर त्यामुळे आपण एक सावित्री इंडिया न्यूज चॅनलमधून थेट भेट हे एक मुलाखतीचं सदर सुरू केलेलं आहे. तर आज मी आलेली आहे इथले सुप्रसिद्ध अमरावती जिल्ह्यातील परतवाडा ठिकाणी सुप्रसिद्ध डॉक्टर आहे, अस्थिरोग तज्ज्ञ आहे, ते एम एस झालेले आहे, अस्थिरोग तज्ज्ञ आहे आणि त्यांचं नाव म्हणजे डॉक्टर स्वप्नील भेले. तर आता ते काय आहे, कसे झाले, आपण त्यांच्याशीच प्रत्यक्ष भेट घेऊ. तर डॉक्टर साहेब, डॉक्टर स्वप्नील भेले यांचं आपल्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर डॉक्टर साहेब, तुम्ही तुमची ओळख स्वतःच करून सांगा, म्हणजे सगळ्यांना कळेल.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील भेले. माझं मी ऑर्थोपेडिक सर्जन आहे. माझं जयस्तंभ चौक, परतवाडा येथे हॉस्पिटल आहे. तिथे माझ्या इथे सगळं ऑर्थोपेडिक्स रिलेटेड सर्व ऑपरेशन आणि सर्व इलाज होतात.
तुम्ही डॉक्टर झालात तर ह्या शिक्षण घेता घेता तुम्हाला काही अडचणी आलेल्या आहेत का, किंवा आल्या असेल तर त्या कशा तुम्ही निराकरण केल्या?
अडचणी म्हणजे माझं गव्हर्मेंटमधून सिलेक्शन झालं होतं, तर तेव्हा एक्झाम प्रिपरेशनसाठी खूप साऱ्या कॉम्पिटिशन भरपूर राहतात.
अच्छा.
जरी आपण ओ बी सीमध्ये असलं तरी पण त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन हा पार्ट राहतो.
हा प्रकार आहेच, बिलकुल.
त्यामध्ये म्हणजे जनरली गव्हर्मेंट कोट्यामधून माझं झालेलं आहे, त्याच्यामुळे स्टार्टिंगला एंट्रन्स एक्झामच्या वेळेस भरपूर स्ट्रगल आला.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे एक्झाममध्ये माझं क्लिअर झालं आणि मग गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज इथे माझं सिलेक्शन झालं.
अच्छा, कुठून झालं तुमचं M B B S?
G G M C Nagpur, government medical college Nagpur.
अच्छा अच्छा अच्छा. चला, नागपूरमधून डॉक्टर साहेबांचं एम बी बी एस झालेलं आहे. तर डॉक्टर साहेब, तुम्हाला म्हणजे डॉक्टर व्हावं असं कसं काय वाटलं, किंवा असा कुठला पॉईंट होता तो की त्या वेळेपासून तुम्हाला असं वाटायला लागलं, की तुमच्या घरून तसे संस्कार होते, म्हणजे असं कशामुळे वाटत होतं की डॉक्टर व्हावं?
आमच्या घरी पण एक असा इन्सिडेंट झाला होता पहिले.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर पण घरचं पण एक वातावरण होतं की मुलगा डॉक्टर झाला पाहिजे आणि माझा स्वतःचा इंटरेस्ट पण त्याच्यातच होता.
अच्छा. अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे मी इंजिनिअरिंग फील्डचा विचारच नाही केला, मला मेडिकल फील्डमध्ये जायचं होतं.
अच्छा अच्छा.
आणि याच्यामध्ये कसं एक समाजातलं एक स्थान पण ओळख राहते आणि एक पेशंटची सेवा पण होते, बाकी अर्निंग तर असतेच.
बिलकुल. समाजाचं म्हटल्यावर मी एक विचारते, या तुम्हाला डॉक्टर व्यवसाय करताना आपल्या समाजातील लोकांचं किंवा समाजाचा काही फायदा झाला का?
हो, नक्कीच झालं.
नक्की झाला.
हां, स्टार्टिंगला मी जेव्हा हॉस्पिटल चालू केलं तेव्हा स्टा तेव्हा आपल्या समाजातल्या लोकांनी भरपूर सपोर्ट केला मला.
अच्छा.
त्याच्यानुसार म्हणजे हळूहळू माझी ओळख वाढली.
म्हणजे
नंतर मग आपल्या समाजाचे लोक नंतर त्याच्यानुसार बाकीच्या इतर समाजाचे जो लोक जुळत गेले.
तो एक आपल्या समाजाचा म्हणजे खरोखर फायदा हा आहेच. कुणी एखादी व्यक्ती असली तर त्याला तयार करण्याचं काम, पर्टिक्युलरली डॉक्टरांना तयार करण्याचं काम आपला समाज अगदी करतोयच. तर असा तुमचा एखाद्या लाईफमध्ये आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये असा काही अनुभव आलेला आहे का, की त्या अनुभवामधून तुम्हाला काही शिकायला मिळालं किंवा तो अनुभव जरा वेगळा वाटला, त्यातून काहीतरी ते घेण्यासारखं असतं, असं काही वाटलं का?
सगळ्यात मोठा अनुभव म्हणजे माझ्या आईवडिलांना दोघांना कोरोना झाला होता आणि माझे वडील म्हणजे म्हणजे तीन हप्ते I C यूमध्ये कंटिन्युअसली ॲडमिट होते, व्हेंटिलेटर होते.
अच्छा.
नंतर घरी आल्यानंतर पण त्यांना ऑक्सिजन एक महिना चालूच होता. आम्ही घरीच ऑक्सिजन सिलेंडर लावून त्यांना हे करायचो.
हं, हं, हं.
नंतर आईला कोरोना आला, कोविडनंतर त्यांना म्युकर मायकोसिस झाला होता, ब्लॅक फंगस.
अरे बापरे!
आणि नंतर आईचं पण ऑपरेशन झालं होतं. तो ऑलरेडी मी दुसरीकडे म्हणजे एम पीमध्ये जॉबला होतो, पण मग हे घरचं हे सगळं मी जॉब सोडून दिला आणि मग इथेच सेटल व्हायचं, म्हणजे इथेच मग आपली सेवा द्यायचं हे केलं.
अच्छा. पण तो तो वाईटच अनुभव आहे.
हा एक लाईफ टर्निंग वाईट आहे.
पण त्या अनुभवातून एक गोष्ट चांगली झाली, म्हणजे आमच्या परतवाड्यासारख्या ठिकाणी एक चांगले डॉक्टर आम्हाला भेटले. हे खूप छान झाले. आणि या एवढ्या म्हणजे आता तुमची सामाजिक बांधिलकी मला माहिती आहे म्हणून, तर इतक्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्ही कसं काय एवढा वेळ काढता आणि बऱ्यापैकी प्रोग्रामला दिसता, तर हे कसं शक्य होतं तुम्हाला?
ते आमच्या म्हणजे आईवडिलांचा संस्कार म्हणा किंवा आपल्या समाजातलं राहून असल्यामुळे त्या समाजाची ओढ आहेच.
अच्छा.
तसं समाजातले मुलं वर येणे किंवा समाजातला जोडून ठेवणे किंवा दररोज जेव्हा आपले कार्यक्रम होतात तेव्हा मी मला आवड आहे येण्याची माझी.
अच्छा. हो, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही दिसता, म्हणजे बाकी असतात पण पर्टिक्युलरली तुम्ही म्हणजे डॉक्टर एवढ्या बिझी शेड, त्यातल्या त्यात अस्थिरोग तज्ञ म्हटलं की भयंकर बिझी असते. अस्थिरोग तज्ञावरून एक आठवलं, या ही लाईन म्हणजे घ्यायचं काही कारण वगैरे की असं काही होतं का?
नाही, ते जनरली पी एम टीच्या मार्क्स, पी जीच्या मा मार्क्सनुसार सिलेक्शन राहत असते.
हां.
तेव्हा मला माझ्याकडे ज्या ज्या अवेलेबल ब्रँच होत्या त्यापैकी सर्वात बेस्ट ब्रँच हीच आहे, त्याच्यामुळे मी नाही असं नाही.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. म्हणजे असं काही ठरवलेलं वगैरे नव्हतं.
जनरली मला मेडिसिनमध्ये एक आवड होती, पण तेव्हा नाही भेटलं तर ते.
अच्छा. पण बरं झालं मेडिसिन नाही केलं, कारण तुमच्या हातात गुण आहे म्हणूनच तुम्ही इतके ऑपरेशन करू शकले, हे महत्त्वाचं आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला म्हणजे याला सकाळ, दुपार, संध्याकाळ असं वेळेचं बंधनच नाही, म्हणजे कधी चोवीस तास तुमची ड्युटी असते. तर कधीतरी असं वाटलं का की म्हणजे एखाद्या वेळेला कॉल आला इमर्जन्सी, तुम्हाला झोपेतनं उठावं लागलं, तर असं वाटलं का की नको आज डॉक्टर नको होतो आपण?
झोपेतून उठणे हे तर खूप कॉमन आहे, त्याला असं काही वेगळं वाटतच नाही आता, ते जनरल रुटीन प्रॅक्टिसच झालेली आहे.
<laughs> हां. अच्छा, असं कधी कंटाळा आलेला नाही की?
कंटाळा येते, पण आता जसं बाळ झालं तर आता पुढे कंटाळा येणार मला, कारण की बाळ होईपर्यंत इकडे.
हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे. पण ते तुमची तेवढी सेवा असते म्हणूनच आज तुम्ही एवढे होऊ शकता.
आणि या म्हणजे एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्ये म्हणजे घरी तुम्हाला वेळ देता येत नाही, तर घरच्यांचं काय असं?
नाही, ते त्यांना आता म्हणजे सवय झालेली आहे आणि ते त्या म्हणजे त्या त्या गोष्टीच्या पलीकडे आहेत.
सवय झाली.
त्यांना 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 माझा मुलगा आता डॉक्टर झालेला आहे.
अच्छा, अच्छा. नाही तेवढं, हां, बरोबर आहे. तेवढा त्याग केल्याशिवाय कुठलाच डॉक्टर घडत नाही.
हम्म.
तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला असं आदर्श म्हणून कोणाला म्हणावंसं वाटतं?
आई बाबा.
आई-बाबा एवढंच आहे. म्हणजे असं बाकी असं की तुमच्या या फील्डमध्ये मी त्याच्यासारखं होईल वगैरे असं वगैरे काही नाही आहे?
आता आपण सगळे असे थोर व्यक्तिमत्व जे राहते, जसं महात्मा फुले आहे, सावित्रीबाई आहे, तर यांना आपण यांच्यातून मोटिवेट होतच असतो.
हं. प्रश्नच नाही.
जे मेन माझं जे आदर्श आहे ते आईबाबाच आहे.
अच्छा, चांगली गोष्ट आहे. आणि तुमच्या तुमच्या व्यवसायामध्ये आता हा सेवाभावी आहे. पण आता हल्ली असं वाटतं का की हा सेवाभावी आहे की नाही? आता हे तर तुम्ही जास्त स्पष्ट सांगू शकता. म्हणजे अ,
तसं एक एक प्रत्येकाचं एक मेंटॅलिटी राहते.
अच्छा.
जसं मा मी जसा घडलो आतापर्यंत इथपर्यंत इथपर्यंत जसं आलो, तसं एक माझ्यावर संस्कार झालेले आहे, त्याच्यामुळे मी हा पुढं आयुष्यभर असाच राहणार.
हो, हो. आणि करायलाही पाहिजे असं म्हणजे मला असं वाटतंय. जसं बा ती तुमची शपथच घेता ना तुम्ही की मी सेवा देईन वगैरे, आणि काही हरकत नाही. आणि तुम्ही आता नवीन आता या युवा, आता तुम्ही युवाच आहात, <laughs> प्रश्नच नाही. पण तरी आता येणाऱ्या नवीन काही पिढींना तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे मेडिकलमध्ये जा किंवा या म्हणजे बेस्ट राहील का?
हो हो नक्कीच. आपल्या म्हणजे मेडिकल फील्डमध्ये चांगल्या डॉक्टरांची खरंच गरज आहे आणि इवन म्हणजे आपल्या समाजातले डॉक्टर भरपूर पाहिजे, कारण जो प्रोपोर्शन जो रेशो आहे की न नंबर ऑफ पेशंट आणि डॉक्टर, त्यानुसार म्हणजे डॉक्टर्स कमी आहेत.
हं. हो, खूप तफावत आहे. म्हणजे कितीही डॉक्टर झाले तरी कमीच आहे. म्हणजे कारण आता बघतो आपण कुठल्याही, म्हणजे आम्हाला सुद्धा डॉक्टरकडे जायचं म्हटलं की बापरे, रांग बघूनच नकोसं वाटतं.
हम्म.
म्हणजे आहे, फॅक्टच आहे ती. आणि आता एक आमच्या महिलांना रिलेटेड प्रश्न. महिलांचे दुखणे खूप वाढलेले आहेत आणि ते आता वाढलेले आहे त्याला इलाज नसते, पण असे काय प्रिकॉशन घ्यावी महिलांनी की ते आजार होऊच नये?
स्त्रियांमध्ये मोस्ट कॉमनली जे रजोनिवृत्तीनंतर म्हणजे मेनोपॉजनंतर कंबरदुखी, गुडघेदुखी हे जास्त वाढतात किंवा ज्यांचं गर्भाशयाची पिशवी काढलेली असते हिस्टेक्टॉमी ज्याला म्हणतो, त्याच्यानंतर कंबरदुखीचे गुडघेदुखीचे प्रमाण जास्त वाढते.
हं, हं, हं. हं, हं.
का? कारण की आपलं कॅल्शियम शरीरातलं कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं आहे.
अच्छा.
तर हाडांची ठिसूळता नाही झाली पाहिजे म्हणून कॅल्शियम आहारामध्ये घेणे जरुरी आहे किंवा आणि रोज व्यायाम करणे जरुरी आहे.
साधारण मेनोपॉज नंतर.
जसं आधीच्या आधीतल्या ज्या बा लाईफस्टाईल जे होत्या ते कष्टाचं होतं, त्यामुळे त्यांना आजार कमी व्हायचे.
हो, लाईफस्टाईलच खूप. हो.
आता आपलं जे लाईफस्टाईल आहे हे थोडं इझी गोईंग झालेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे तेवढे जे व्यायाम आधीच्या बाया करायच्या तेवढे आता करत नाही आहे किंवा जेवढा
हो. हो, आधीच्या न करता.
त्यांना व्यायाम व्हायचा.
सूर्यप्रकाश कमी मिळतो कारण व्हिटॅमिन डी त्याच्यामुळे कमी होऊन जाते.
हो, बरोबर आहे.
आणि प्लस जेवणामधलं पण जे आपण आधीच्या काळात जे होतं की जे हिरव्या पालेभाज्या जास्त खाणे, आता जंक फूड वगैरे याच्यामुळे बॉडीमधलं जे बॅलन्स.
हो, यामध्ये बरोबर. व्हिटॅमिन डी तर मॅक्सिमम महिलांमध्ये कमीच आहे आता. वास्तविक ते इतकं सहज मिळणारी गोष्ट आहे, पण नाही मिळत. आणि अजून मला म्हणायचं होतं, तुमच्या आता तुमचं तुमच्या प्रॅक्टिसला किती दिवस झाले म्हणजे इथे येऊन?
परतवाड्यामध्ये माझ्या प्रॅक्टिसला दोन वर्ष आणि दोन तीन महिने झाले.
म्हणजे खूपच कमी पिरियड झालेला आहे. या कमी पिरियड एवढ्या कमी पिरियडमध्ये तुम्ही असं म्हणजे जास्त ओल्डेस्ट अशी कुठली व्यक्ती आहे की तिचं तुम्ही ऑपरेशन केलं आहे आणि छान झाली आहे ती एकदम?
आता मागच्याच महिन्यात एक त्र्याण्णव वर्षांचे आजोबा होते कोरडे म्हणून, त्र्याण्णव वर्षाचे.
त्र्याण्णव वर्षाची. अरे वा,
त्यांना बाकीचे पण मल्टिपल प्रॉब्लेम होते, पण आम्ही ते प्रॉपरली मॅनेज करून त्यांचं ऑपरेट केलं आणि सेम डे आणि नेक्स्ट डे पेशंट ते चालायला पण लागले.
बापरे, हा म्हणजे अनुभव खरोखर वेगळाच आहे.
त्यांचं
त्र्याण्णव वर्ष म्हणजे इमॅजिन करू शकत नाही आणि म्हणजे खरंच आपण.
त्यांचं कमरेच्या बॉलचं ऑपरेशन झालं होतं आणि ते एकदम
अच्छा अच्छा. आणि हा तर झाला ओल्डेस्ट पेशंट. आणि
इवन आताही एक पेशंट ॲडमिट आहे ज्यांचं वय नव्वद आहे, त्यांचं एल्बोचं फ्रॅक्चर आहे, त्यांचं उद्या ऑपरेशन आहे.
अरे अरे बापरे, छान छान, अशीच प्रगती करा. आणि कमीत कमी वयात म्हणजे की कुठल्या वयात केलेलं आहे?
ते दोन वर्षाच्या मुलीचं.
दोन वर्षाच्या मुलीचं पण झालं. अरे वा, म्हणजे हा ख खरंच विक्रमच आहे. तर डॉक्टर साहेब, जाता आता तुम्ही आमच्या समाजाला, आपल्या समाजाला काय मार्गदर्शन करू शकता ते करा आणि सांगा काय कसं
आपल्या समाजाला
साधारण कसं असावं सगळ्यांनी आणि तुमचा काय रोल असेल त्यांच्याबद्दल?
माझा आपल्या समाजाला सांगण्याचा एक हे आहे की आपण एकजूट राहावे. जेवढं जास्त तुम्ही एकजूट राहाल तेवढं तुमची ताकद वाढेल.
बिलकुल बिलकुल.
दुसरी गोष्ट, मी थोडं माझं जे ऑब्झर्वेशन आहे की आपला समाज थोडासा मेहनत कमी, म्हणजे मी एक एक माझं ऑब्झर्वेशन आहे की मेहनत क कमी करतो.
हो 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 आहे आहे.
जो जास्त जो जेवढं जास्त हार्डवर्क करेल तो तेवढा समोर जाईल.
बिलकुल बिलकुल.
आपण बाकीच्या अंधश्रद्धा किंवा ह्या गोष्टीला मागे करून, म्हणजे ज्योतिबा फुले, मा सावित्रीबाई फुलेंचे आचरण करून आपण थोडं शैक्षणिकमध्ये पण थोडं समोर जायला पाहिजे आणि हार्डवर्क जास्त करायला पाहिजे.
हो, बिलकुल बिलकुल.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण एकजूट राहायला पाहिजे, संघटित राहायला पाहिजे.
अगदी. बघा, डॉक्टर साहेबांनी मार्गदर्शन केलेलं, अर्थात ते करतातच. तर खरोखर जेव्हा एकजूट असते ती एक ताकद वेगळी असते समाजाची. आणि भौतिक सुखाकडे न जाता मेहनत करायचं आणि मेहनतीतून जे फळ मिळतं ते आता डॉक्टर साहेब घेतच आहे आणि प्रत्येकाने घ्यावं असं मला वाटतं. डॉक्टर साहेब, तुम्ही आमच्या या सदरमध्ये मुलाखत दिली त्याबद्दल खरंच अगदी एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आम्ही पुन्हा येऊ, अजून काही अडचणी असल्या तर. तर पर्सनली आणि आमच्या सर्व सावित्रीच्या लेकींकडून तुम्हाला धन्यवाद.